सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की सीपी मुंबईची लेखी परीक्षा झाल्यानंतर जी की सुधारित उत्तर तालिका जी आलेली आहे त्याच्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे, जसे की तुमचं मार्कलिस्ट असतील आणि then तुमची कट ऑफ असेल किंवा फायनल निवड यादी असतील, या कधी लागतील वगैरे वगैरे, असे खूप सारे प्रश्न या सीपी मुंबईच्या पोलीस भरतीवरती मुलांचे होते. तर त्याच्यावरती आज आपण मार्गदर्शन असताना त्याच पद्धतीनं जे की काल धमाका होऊन सोडलेलं ग्राउंड जे आहे ते म्हणजे पुणे कारागृहाचं फिजिकलचं ग्राउंड हे दिनांक तीस तारखेपासून सुरू होते आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे ग्राउंड चालू होईल. आणि त्याच्यामध्ये बघायला गेलं तर मग मुलींचं कधी ग्राउंड चालू होणार, हॉल तिकीटचा प्रॉब्लेम आहे सर, शेवटच्या दिवशी काय करायला पाहिजे किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये या पाच दहा दिवसामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे जेणेकरून आपण वर्दीवरती स्वार होईल. सो अशा पद्धतीनं आजचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला हे अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये असणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतो की अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. तर पहिला आपण मुंबई सीपी मुंबईचं क्लिअर करूयात आणि then आपण पुणे कारागृहाकडे वळूयात आणि मग आपण पूर्ण शेवटी जे विश्लेषण असेल ते वेगळं करूयात. सो अशा पद्धतीनं मुंबईचं जे की लेखी परीक्षा झाली अकरा बारा तारखेला, तेरा चौदा पर्यंत ऑब्जेक्शन अँड सो ऑन बाकी सगळ्याच गोष्टी आणि then पुढं त्याच्या पुढं जे झालेलं आहे ते म्हणजे अंतरिम सुधारित उत्तर तालिका येऊन राहिलेली आहे. मग काही प्रश्नांचे जे काही ऑप्शन होते ते चेंजेस झालेले होते वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यानंतर ओ एम आर सीटवरती काही मार मुलांचं काही काही चेंजेस झालेले होते, चुकलेले होते, त्यांना सुद्धा आपण मार्गदर्शन केलेलं होतं. जवळजवळ एकशे दहा प्लस मुलांना आपण या ज्या चुकलेल्या त्यांचा ओ एम आर शीटवरती ज्या चुका झालेल्या होत्या त्याच्यावरती सोल्युशन देऊन प्रॉपर वे दाखवून त्यांची भीती जी आहे ती आपण घालवलेली आहे. सो अशा पद्धतीने इथपर्यंत सगळी प्रोसेस आपण केलेली होती. आत्ता गोष्ट खूप महत्वाची की सीपी मुंबईचा जे काही स्कोअर तुमचा आहे किंवा तुमची मार्क लिस्ट आहे ती कधीपर्यंत येईल हा एक विषय आहे. मी तुम्हाला सांगितले की आजचा तिसरा दिवस चालू आहे, पेपर चेकिंगला सुरुवात आहे, ऑफिशियल स्टाफचा असतील किंवा बाकी सगळ्या गोष्टी अगदी कडक बंदोबस्तामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, लक्षात ठेवायचं. थोडक्यात सांगतोय, इन डिटेल्समध्ये बोलू शकत नाही. सो अशा पद्धतीनं आता हे पेपर चेकआउट किती दिवसापर्यंत होतील मी तुम्हाला सांगितले, अजूनही चार पाच दिवस याच्यामध्ये जातील, म्हणजे फेब हा संपून जाईल, फेब्रुवारी महिना या याच्यामध्ये संपून जाईल की उद्या सव्वीस जानेवारी तिथून पुढे चार पाच दिवस राहतात आपल्याकडे. म्हणजे पेपर चेकआउट हे या महिन्याच्या एंडपर्यंत सगळे होऊन जातात. आता पहिली गोष्ट खूप महत्वाची की मार्क लिस्ट कधी येते, तर मार्क लिस्ट ही तुमची मे बी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा पहिल्या एक ते तीन तारखेदरम्यान अशा पद्धतीने तुमची मार्क लिस्ट किंवा जानेवारीच्या एंडला एक दोन दिवस, जानेवारीच्या एंडला एक दोन दिवस अशा पद्धतीने किंवा फेब्रुवारीच्या दोन एक ते तीन तारखेपर्यंत तुमची स्कोर लिस्ट किंवा तुमची मार्क लिस्ट आहे ती सगळी येऊन जाईल. आता पुढची स्टेप, आता त्यानंतर कट ऑफचा विषय, मग कट ऑफ कधीपर्यंत लागेल, तर कट ऑफला कमीत कमी एक दहा दिवस, एक दहा दिवस म्हणजे तीन तारखेपासून ते दहा तारखेपर्यंतचा विषय अशा पद्धतीनं. आणि तिथून पुढे जे तुमची फायनल निवड यादी असेल ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान, म्हणजे तुमचा फेब्रुवारी महिन्यामध्ये सगळं होऊन जाणार आहे. निवड यादीपर्यंतची सगळी प्रोसेस होणार, लक्षात ठेवायचं. निवड यादीपर्यंतची सगळी प्रोसेस सीपी मुंबईची पोलीस भरतीतील दोन हजार बावीस तेवीसची तिन्ही घटकांची ही फेब्रुवारीपर्यंत होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. आता एकोणतीस तारीख जवळ आले, बॅट्समनचा पेपर आहे, त्याच्यामध्ये काही कॅन्डिडेट झाले त्यांचा पेपर सुद्धा होईल. त्या पद्धतीनं म्हणजे एकंदरीत थोड्या थोड्या वेळाने हा रिझल्ट लावायला सुरुवात होईल याची नोंद घ्यायची आहे. आता मुलांना वाटणार की एवढा वेळ लागतोय काय, असं असतंय काय सर, तसं असतंय का वगैरे वगैरे. लक्षात घ्या, आता फक्त पेपर चेकआउट होतील, तदनंतर तुमचं सर्व कास्टनुसार सर्व मुलं मुली वेगवेगळ्या केले जातील, सर्व कास्टनुसार सर्व समांतर आरक्षणाच्या मुलं मुली वेगळ्या केल्या जातील, परत समान मार्क असणारी मुलं वेगळी केली जातील, परत त्याच्यामध्ये परत क्रायटेरिया जो आहे ना महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा प्रमाणे कशा पद्धतीनं समान गुण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना घेतलं जातात, त्या सगळ्या इथं जे काही शक्यता आहेत ते लावल्या जातील आणि तदनंतर मग निकालाचा विषय. समजलं काय म्हणतोय? त्या वाटताना एवढं सोपं वाटतंय, पण करत असताना डोळ्यात अंजन घालून ह्या गोष्टी कराव्या लागतात, लक्षात ठेवायचं. खूप अवघड आहे विषय हा. समजलं काय म्हणतोय? एक जरी विद्यार्थी यातनं बाहेर पडला, एक जरी मुलगी नजर चुकीने बाहेर पडली तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या ज्या लिस्ट असतात त्या बनवणं एवढं सोपं काम नाहीये, याला तज्ज्ञ लोकच लागतात तिथं बसायला, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं एकंदरीत सीपी मुंबईच्या ज्या गोष्टी आहेत, आता इथून पुढचे जे काही तुमचे मार्कलिस्ट वगैरे असेल किंवा तुमचे गुण असेल ते याला सुरुवात होतील आणि तदनंतर मग पुढच्या प्रोसेस आहेत, कट ऑफ असेल, फायनल निवड असेल, ही फेब्रुवारी महिना पूर्ण याच्यामध्ये जाईल. फेब्रुवारी महिना यामध्ये सगळा जाईल आणि त्याच्या पुढे मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्यानंतर तुमचं मे हे असेल मेडिकल असेल, मग जॉईनिंग आणि मग पुढच्या गोष्टी आहेत. आणि तिथे तर काय आपला विषयच नाही, प्रॉपर सांगणार एक एक आठवडा अगोदर की पहिल्या टप्प्यात ह्या मुलं बोलवणार, दुसऱ्या टप्प्यात ही मुलं बोलवणार, आता डॉक्युमेंट होणार आहे, आता मेडिकल होणार आहे, मेडिकलला प्रॉब्लेम आले सर काय करायचं, आहेत की MASTER VISHAL SIR, tension घ्यायची काय गरज नाहीये, मी तुमच्या सोबत आहे. आपला ग्रुप पण आहे जिथं आपली शंभर टक्के मुंबई पोलिसात सिलेक्शन होणारी अशी मुलं जे की एकशे चोवीस, एकशे सव्वीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, बत्तीस, चौतीस, एकशे चाळीस पर्यंतची जी मुलं आपल्याकडे आहेत, जी ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचची होती ते आपण एकत्र केलं. अशी चारशे सात मुलं आता आपल्याकडे एकत्र झालेत, मुलं मुली, त्यांचा आपल्याकडे ग्रुप आहे, त्यांना अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये अगदी जॉईनिंग होईपर्यंत ट्रेनिंगमध्ये आतमध्ये सुद्धा काय असते हे पण सांगितलं जाणार आहे, कशा पद्धतीने पिरियड्स असतात, कशा पद्धतीने आंतरवर्ग बाहेरवर्ग असतात, प्रशिक्षण असतं, सगळ्या डिटेल्स सगळ्या डिटेल्स तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिल्या जातात, लक्षात ठेवायचं. आणि तो सुद्धा ग्रुप जर हवा असेल तर या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, सर फायनल ग्रुपला मला ऍड करा, मला एवढे मार्क आहेत आणि माझं शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे, अशा पण तुम्ही मेसेज करू शकताय. हा झाला मुंबईचा विषय. टोटली सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत, या स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीने होत राहतील आणि आधीमध्ये काय चेंजेस झाले किंवा काही प्रॉब्लेम आले तर ह्यामध्ये डेट्स वाढू शकतात, याची नोंद घ्यायची आहे. आता आपण वळूयात पुणे कारागृहाकडे. मुंबईचा विषय संपला, पुणे कारागृहाचा विषय. <clears throat> अख्ख्या महाराष्ट्राला हादरून सोडलेलं हे ग्राउंड होतं आणि ह्याच्यामध्ये खूप मोठा भयंकर त्रास झाला मुलांना. एक लाख प्लस मुलं मुली याच्यामध्ये आहेत आणि ह्याच्यामध्ये फायदा या लोकांचा झाला. वारंवार मी पॉईंट आउट करतोय, वारंवार पॉईंट आउट करतोय, कारण की गरीब होतकरू जे अकॅडमी लावू शकत नाही, जे इकडे तिकडे जाऊ शकत नाही, त्या मुलांची यामध्ये शिकार झालेला लक्षात ठेवायचे. कारण की जो साप सोडलेला होता, माझी भाषाच होती त्या पद्धतीने की जो साप सोडलाय की हे ग्राउंड होणार नाही, हे रद्द झालंय आणि हे ग्राउंड पुढे जाणार आहेत. पाचशे तेरा जागा ह्या पुढे जाणार आहेत, अजिबात त्याचं ग्राउंड होणार नाही. आणि एवढं हुशार पाहिजे होतं की मी गेले दहा पंधरा दिवस झालं ओरडतोय तुमच्यासाठी, ज्यांच्याकडे कंडिशन नाही, परिस्थिती नाही आहे, कुठं जाता येत नाही, अशा मुलांसाठी आपला हा चॅनल परवण्या लक्षात ठेवायचं. त्यामुळं जी साप सोडतात त्याच्या अपोनंटला एकटा उभा होतो महाराष्ट्रामध्ये, लक्षात ठेवायचं, एकटा म्हणतोय लक्षात ठेवा. आठ आरटीआय टाकून त्यांच्याकडून उत्तर काढलेलं होतं आणि एक महिन्यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं होतं, शेवटच्या आरटीआय मध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की पूर्वतयारी सुरू आहे, ग्राउंड घेण्याची आमची पूर्वतयारी सुरू आहे आणि लवकरच आम्ही ग्राउंड घेणार आहे. हा सुद्धा आरटीआय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता, हा ऑफिशियल डिपार्टमेंटचा होता, हे काय तुम्ही आम्ही कुणी पाठवायला नव्हता मला, समजलं काय म्हणतोय. त्यामुळे विश्वास ठेवत असताना प्रॉपर लोकांच्यावरती विश्वास ठेवा. आता मात्र मुलं जागून उठलेत कालपासून, तर शेवटच्या पाच दिवसामध्ये काय करू जेणेकरून माझं ग्राउंड चांगलं बसेल. एवढं सोपी गोष्ट आहे का ती? फिजिकल लक्षात ठेवा. एक दोन दिवसामध्ये तुमचा स्टॅमिना वाढणार आहे का? एक दोन दिवसामध्ये तुमचं एन्ड्युरन्स स्ट्रेंथ वगैरे सगळी वाढणार आहे का? विषय एवढा सोपा नाही लक्षात ठेवा. त्यामुळं प्रॉपर गुरु असावा आणि गुरुच्या सावलीवर किंवा गुरुच्या पायलावर पाऊल टाकून पळता यायला पाहिजे, तर सक्सेस तुमचा लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो ज्यांना ज्यांना वाटत होतं की ग्राउंड कॅन्सल होणार, त्यांनी मला वाटते तीस ते पस्तीस टक्के कॉम्पिटिशन या पुणे कारागृहाच्या ग्राउंडला ज्यांनी साप सोडलेला होता त्यांनी जिंकलेले आहे, लक्षात ठेवायचं. आता सत्तर टक्केपैकी त्याच्यातलीच त्यांची वीस टक्के मुलं असतात आणि ही मुलं जिंकण्याची शक्यता जोरात आहे. त्यामुळे सांगत होतो प्रत्येक वेळेला की ऐका बाबांनो, ऐका बाबांनो, पण ऐकलं नाही, ऐकलं सोडून दिलं. आणि आज परत त्या लोकांना माझी आठवण झाली. काही मुला मुलींनी प्रायव्हेट मेसेज केलेत सर की आम्ही चुकलो, आम्ही नको त्या लोकांचं ऐकलं आणि आम्ही ग्राउंड सोडून दिलेलं होतं. मला बेचाळीस चव्वेचाळीस मार्क पडत होते, मी दोन महिने झालं, दीड महिने झालं ग्राउंड सोडून दिले आणि आता माझं ग्राउंड बत्तीस चौतीस पडायला लागले सर, काय करू? तर तुम्ही ठरवायचं की तुमच्यावरती सगळ्या गोष्टी आहेत. आपण मात्र प्रयत्न करतो तो प्रामाणिक तुमच्या पाठीमागे उभा राहायचं. समजलं? ही प्रोसेस झाली थोडक्यात. पाठीमागची सगळी सांगितली की याच्यामध्ये कोण जिंकले आणि कोण हारले, लक्षात ठेवा. त्यामुळे सोशल मीडियापासून योग्य लोकांच्या साथीसोबत राहा, बाकी कोणाच्याही साथीसोबत राहू नका, एवढंच याचा हेतू आहे. तर दुसरी गोष्ट हॉल तिकीटवरती बोलूयात की हॉल तिकीटचा प्रॉब्लेम झालेला आहे. तिसरी गोष्ट मग मुलींचं ग्राउंड कधी सुरू होणार ह्यावरती. पहिला हॉल तिकीटचा एक विषय सांगतोय. ज्या ज्या मुलांचं ग्राउंड आता तीस तारखेला आहे किंवा पुढे एक तारखेला, दोन तारखेला, अशा पद्धतीच्या तारखा आहेत, त्यांचं पाच सहा दिवस अगोदर म्हणजे आता आलेले आहेत. जसं डेट पुढे जाईल, जशी पुढे जाईल शेड्यूल त्या पद्धतीनं हळूहळू पाच सहा दिवस अगोदर सर्व मुलांची हॉल तिकीट यायला सुरुवात होती, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे हॉल तिकीटबद्दल कुणीही टेन्शन घेऊ नका.
हॉल तिकीटबद्दल कोणीही टेन्शन घेऊ नका. आणि आत्ताच काही गोष्टी सांगतो त्या फॉलो करायच्या आहेत. आता तुमचे जे हॉल तिकीट आहे त्याच्या दोन चार झेरॉक्स मारा, दोन चार झेरॉक्स सेट जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा, म्हणजे एक भावाकडे, एक आईकडे, एक बाबांकडे, अशा पद्धतीने सगळ्यांना ठेवा, जेणेकरून इन फ्युचरमध्ये ज्यावेळी तुमचं सिलेक्शन होतंय त्यावेळी तुमचं फिजिकलचं हॉल तिकीट तुम्हाला लागतंच लागतं आणि नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय सुद्धा करू शकतात. आणि ज्यावेळी तुमचं फिजिकलचं फिजिकल झाल्यानंतर लेखी, लेखी झाल्यानंतर मेडिकल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, जॉईनिंग असेल तर त्यावेळी लक्षात ठेवायचं तुम्हाला हे मिळत नाही, त्यावेळी वेबसाईट पूर्णपणे बंद झालेली असते आणि त्यावेळी मुलांना प्रॉब्लेम येतात. सेम दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस वनरक्षक असेल, दारूबंदी असेल, पोलीस भरती असेल किंवा कुठलीही भरती असेल, त्या मुलांचे मेसेज सर कसे डाउनलोड करायचं, आता तर बंद झाले, आता काय करू, या मुलांना खूप मोठा मनस्ताप झालेला आहे, लक्षात ठेवायचं. हा मनस्ताप तुम्हाला व्हायला नको म्हणून हा जीव तोडतोय मी, समजलं काय म्हणतोय. सो आत्ताच जे हॉल तिकीट आहेत फिजिकलचे त्याचे दोन तीन सेट मारा आणि वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून द्या. उद्या सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडचं हरवलं, बहिणीकडचं उपयोगाला येईल, बाबांकडचं उपयोगाला येईल, वेगवेगळ्या ठिकाणाच्या मुलांकडून तुम्हाला उपयोगाला पडेल, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने ही खूप महत्वाची प्रिकॉशन होती जी तुम्हाला मी सांगितलेली आहे. आता हॉल तिकीटच्या बाबतीत सूचना सांगितले की येणार आहे hall ticket step by step येऊन जाईल. दुसरी गोष्ट, इरॉर जे आहेत मुलांना प्रॉब्लेम आलेत की not generated वगैरे अशा पद्धतीनं, सेम त्याचा अर्थ तोच आहे की तुझं फिजिकल पुढं आहे, तुला पाच सहा दिवस अगोदर फिजिकलची हॉल तिकीट तुझे येऊन जाईल, असं त्याचं मिनिंग होतं. आणि जनरेट झालं नाही म्हणजे ते तयारच नाहीये. सो अगोदर तयार कसं होईल हा एक विषय आहे, तेवढा स्पेस किंवा पिरियड आहे तेवढा दिला की तो तेवढा ऑटोमॅटिकली होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट, रात्री राईटला चेकआउट करा बारा नंतर आणि सकाळी सहा पर्यंत सात पर्यंत तुम्ही चेकआउट करा, तुम्हाला तुमचं हॉल तिकीट मिळून जाईल. हा झाला विषय आता जो काही प्रॉब्लेम आला त्याच्यावरती. आता पुढे जाऊयात की मुलींचं ग्राउंड कधी चालू होणार, हा एक भीती आहे मुलींच्या मध्ये. लक्षात ठेवा, मुलींचं ग्राउंड अंदाजित दहा तारखेच्या आसपास दहा तारखेच्या आसपास होऊन जाईल. अजूनही माझ्या सगळ्या गोष्टी चालू आहेत की कशा पद्धतीने चालू होतील, एक पर डे किती होतील वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी काढून आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी पण तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर करून टाकेन. टेन्शन घ्यायची काही गरज नाही. अतिशय ऑफिशियल आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतोय, जे की विद्यार्थी हिताची असेल, विद्यार्थ्यांना साथ देणार असेल, विद्यार्थ्यांना एक महिना असेल, एक आठवडा असेल, अशा पद्धतीने साथ देणारे असेल. आणि सेम सीपी मुंबईला सुद्धा आपण करून दाखवलंय. आता चारशे सात मुलं आपण एकत्र आणल्यात जी सिलेक्टेड आहेत शंभर टक्के, जी एकशे चोवीस एकशे सव्वीस प्लस पासून एकशे चाळीस पर्यंत मार्क घेतले, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं आता सुद्धा पुण्याच्या ग्राउंडला जे जे आपल्याला मांडलेले होते त्यांचं शंभर टक्के सीट आहे. आणि ज्यांनी ज्यांनी म्हणत होते की होणार नाही आणि हा माणूस काय सांगतोय अशा पद्धतीनं, तर त्यांच्या त्यांना कळालं असेल की कशा पद्धतीने काय प्रोसेस झालेली आहे आता. आणि ग्राउंड बघता बघता सुरू होणार आहे हे पण सांगितलं होतं, सुरू झालेलं आहे. आणि आताही बोलतोय की लेखी परीक्षा लेखी परीक्षा तुमची डायरेक्टली फेब्रुवारी एंड किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात, मार्चच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत, म्हणजे मार्च दहा पर्यंत तुमची लेखी परीक्षा ही होणार आहे हे आत्ताच सांगतोय. आणि ही जी लाईन आहे ती परत तुम्हाला त्यावेळी आठवण करून देतो की यावेळी ज्यांनी मला मानलं होतं त्यांचं पेपरला मार्क चांगलेच पडणार आहेत. आता अजून एक गोष्ट, आपली पीडीएफ जी होती चोवीसशे पन्नास प्रश्नांची, ती लक्षात ठेवा, पंधरा दिवस अगोदर मुलांनी घेऊन बसलेले आहेत आणि त्यांची तयारी ही आता सत्तर टक्के झालेली लक्षात ठेवायची. आणि ती जागा शंभर टक्के मारणार आहेत, कारण त्या पीडीएफ मधले मुंबई चालकला जवळ सतरा प्रश्न आले होते, कारागृहाला एकोणीस प्रश्न आलेले होते आणि चा शिपाईला तब्बल बावीस प्लस प्रश्न हे आपले, आणि त्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग सोडून मॅथ्स रिझनिंग सोडून जे की जी एस मराठी ग्रामर जे मुलांना अवघड जातोय तो चॅलेंजचा विडा मी उचललेला होता आणि दीड महिने त्याच्यावरती काम करून ती पीडीएफ तयार केलेली होती आणि ती पीडीएफ आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेली आहे आणि त्याचा उपयोग मुला मुलींना झालेला आहे. आणि अजूनही ज्यांना ज्यांना हवे असेल पीडीएफ, फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये चोवीसशे पन्नास प्रश्न असलेली पीडीएफ जी आहे ती तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही लगेच मेसेज करा आणि सांगा की सर पुण्याची पीडीएफ मला पाहिजे, एवढंच फक्त करा, बाकी काही करायची गरज नाही. सो अशा पद्धतीने ज्यांना पीडीएफ हवी असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय व्हॉट्सअप नंबर त्याच्यावरती मेसेज करा पटकन, लगेचच तुम्हाला आपली टीम मदत करून देणार आहे. सो मुलींचं ग्राउंड कधी चालू होईल हे पण सांगितलं. दहा तारखेच्या दरम्यान हे मुलींचं ग्राउंड सुरू होईल आणि त्यानंतर मुलींचं ग्राउंड एक सहा दिवस सात दिवस चालेल. पंधरा तारखेपर्यंत किंवा सोळा तारखेपर्यंत, पंधरा तारखेच्या आतमध्ये किंवा पंधरा सोळापर्यंत सगळे ग्राउंड पूर्ण होऊन जाईल आणि मग पुढच्या प्रोसेस व्हायला सुरू होतील. त्यावेळी काही मी सोबत असणारच आहे आणि मुंबईचा विषय आता थोडासा झालेलाच आहे म्हणून समजा, फक्त काही स्टेप्स राहिले ते मगाशी मी बोललेलो होतो, ते झालं की मग कुठलं ग्राउंड राहते फक्त पुण्याचं, मग एकदम टार्गेट ठेवून पुण्याचं ग्राउंड ठेवलंय. पाचशे तेरापैकी आपल्या शंभर जागा बसायला पाहिजेत, हा एक एकच डोक्यामध्ये माइंड आहे. रात्रंदिवस तोच विचार आहे, रात्रंदिवस तोच विचार आहे काय करता येईल ह्या मुलांसाठी, जेणेकरून शेवटच्या सात दिवसामध्ये, दहा दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये सुद्धा ग्राउंड चाळीस प्लस कसं करता येईल, त्याला सुद्धा काही प्रॉपर वेळापत्रक आहे, टाइम टेबल आहे, त्या पद्धतीने शेड्यूल जर ठेवला, त्या पद्धतीने डाएट जर ठेवला, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी जर मॅनेज केल्या, शंभर मीटर कसं मारावं, आठशे मीटर कसं मारावं, सोळाशे मीटर कसं मारावं, शॉर्टपुट कसा थ्रो करावा, ह्या सगळ्या टेक्निकली गोष्टी आपल्या ऑनलाईन फिजिकल बॅच जी आहे जे आपण आज संध्याकाळपासून चालू करतोय, त्यांनी सुद्धा ज्यांना ज्यांना शेवटचे पाच सात दहा दिवसामध्ये सुद्धा चांगले मार्क घ्यायचे आहेत किंवा कशा पद्धतीने रन करायला पाहिजे, कशा पद्धतीने स्टेपिंग पाहिजे, कशा पद्धतीने बॉडी वेट शिफ्टिंग पाहिजे, कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी पाहिजे, टाइम मॅनेजमेंट सुद्धा खूप महत्वाचे आहे. जसं की पेपरला तसं सुद्धा इकडे तुम्हाला सोळाशे मीटर आउट ऑफ मारण्यासाठी, आठशे मीटर आउट ऑफ मारण्यासाठी, शंभर मीटरसाठी आणि शॉर्टपुटसाठी अतिशय महत्वाची बॅच आपण सुरू करतोय आज संध्याकाळपासून. सो ही सुद्धा बॅच जर तुम्हाला हवी असेल तर ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि करताना काय करा, पुणे कारागृह ऑनलाईन बॅच एवढंच लक्षात ठेवा. तुम्हाला घरातून बाहेर पडल्यापासून ग्राउंडपासून बाहेर येऊपर्यंत चांगले मार्क मिळूपर्यंत जो काही वे असतील ते सगळे याच्यामध्ये सांगितले जातील, सगळ्याच्या सगळ्या, अगदी डाएटपासून घरातून काय घेऊन जायचं, कसं जायचं, शूज कोणता असावा, इन्सोल कशा पद्धतीने असावा, सगळ्या गोष्टी. शंभर मीटरसाठी block start, start, mid, end कशा पद्धतीने असावा, त्यानंतर सोळाशे मीटरसाठी सुद्धा तीन टाईप्स कशा पद्धतीने घ्यायचे, अदर जे काही हे असेल ॲथलीट असेल त्याची एनर्जी घेऊन कशा पद्धतीने रन करायचं, सोळाशे मीटरचं कसं मॅनेज मॅनेजमेंट पाहिजे, आठशे मीटरसाठी महिलांना कशा पद्धतीने पाहिजे, मुलींना कशा पद्धतीने पाहिजे, शॉर्टपुट थ्रो करत असताना कुठली काळजी घ्यायची, कसा झटका द्यायचा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ट्रेनिंगमध्ये होऊन जाणार ह्या पाच ते सात दहा दिवसामध्ये लक्षात ठेवायचं. सो ही सुद्धा बॅच तुम्हाला हवी असेल तर आज संध्याकाळपासून चालू होते. पटकन पटकन कोणताही वेळ न घालवता वन टाइम फी आहे वन नाईन्टी नाईन, एकशे नव्याण्णव रुपयेमध्ये तुमच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे. सो पटकन या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा आणि आपली बॅच तुम्हाला लवकर लवकर घ्यायची आहे.
जे होत नाही ते करून दाखवते. दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस लक्षात ठेवायचं. खूप मोठं यश ऑनलाईन बॅचनं आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव व्यक्ती आहे जी ऑनलाईन फिजिकल बॅच सुरू करून त्याच्यामध्ये सक्सेस मिळवून दाखवलेला आहे. आणि त्या पुणे कारागृह सुद्धा जे तुम्ही सगळेजण घेताय त्यांच्यातली जवळजवळ सत्तर ऐंशी मुलं तर शंभर टक्के यावेळी मला काही पण करून या पुणे कारागृहाला करून दाखवायचं आहे. आणि अजून एक इतिहास अजून एक इतिहास महाराष्ट्राला बनवून दाखवायचा आहे की सोबत नसताना, समोर नसताना अकॅडमीतली महागडी फी पाच हजार, सात हजार, नऊ हजार, दहा हजार, वर्षाची एक लाख, दोन लाख, दीड लाख अशा पद्धतीनं आपल्याला तसला काही विषय नाही. एकशे नव्याण्णव रुपये सुद्धा आपण करू शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. हा इतिहास आहे आपला आणि हा पुसू शकणार नाही कोण आणि ह्याच्यापेक्षा जास्त उडी आम्ही मारणार आहे लक्षात. त्यामुळे पुणे कारागृहाचा विषय लवकर लवकर गोल करायचा आहे. लवकर लवकर व्हॉट्सअपवरती मेसेज करा. पीडीएफ साठी सुद्धा पीडीएफ आत्ताच घ्या. काय माहिती आहे मुलांना ज्यांना चौतीस, अडतीस, छत्तीस, बत्तीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस मार्क आहेत ते शंभर टक्के फिजिकलला बसणार आहेत. सो तुमची तयारी कधी होते मी सांगतोय आणि काय चुकते. ज्यावेळी फिजिकलला बसणार सर त्यावेळी आम्ही विचार करू आणि विचार केल्यानंतर एका दहा प्रमाणात तुम्ही बसताय पण तुमचा दहावा नंबर असतोय लेखीला, सर चाळीसच पडले, चव्वेचाळीस पडले, शेहेचाळीस पडले, पन्नास पडले, सर टाइम मॅनेजमेंट नाही झाला, सर कशा पद्धतीने पेपर सोडवायचं माहीतच नव्हतं, असंच झालं तसंच झालं, काय कळालं नाही सर मला, मग बस तू दोन वर्ष वाट बघत परत. सो इथं आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सगळं गायडन्स केलं जाणार आहे. अगदी पेपरचं सुद्धा नव्वद मिनिटाच्या शेवटच्या सेकंदाचा हिशोब इथं असणार आहे की कशा पद्धतीने लावायचा आहे. आणि ज्याने ज्याने लावले जवळजवळ दोनशे तेहतीस रिझल्ट ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचचे लागणार लक्षात ठेवा सीपी मुंबईला. आणि हा एक इतिहास असणार आहे परत महाराष्ट्रामध्ये. तर विनंती करतो ज्यांना ज्यांना हवे असेल, ज्यांना ज्यांना वर्दी हवी असेल त्यांनी त्यांनी व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा पीडीएफसाठी, ऑनलाईन बॅचसाठी. लगेचच पटकन तुमची आपली संध्याकाळपासून बॅच सुरू करण्याचा प्रयत्न सुरू आहे, लक्षात ठेवा. शेवटी खूप महत्त्वाचे विषय तुमच्यापर्यंत केलेले आहेत की मुंबईचा असेल आणि पुणे कारागृहाचा असेल. सो मी तुमच्यासोबत आहे, लढायला मात्र विसरू नका आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्ही सुद्धा वर्दी वाचणार आहे हे मात्र नक्कीच. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुण्याच्या कारागृहाच्या ग्राउंडसाठी आणि मुंबईच्या सिलेक्शन यादीसाठी सुद्धा शुभेच्छा देतोय. आणि त्याच पद्धतीनं पहिली एक गोष्ट करा की आपल्या चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक सुद्धा आहेत ज्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, जिथं तुम्हाला जी आर, बिनतारी संदेश, परिपत्रक, नोट्स, पीडीएफ सगळे अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिले जातात. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी ते थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.